माऊ ये माऊ माऊ ए माऊ.
अगे, काय झालंय बोंबलायला?
माऊ, माझे सर म्हणले की जी सायकल चालवून पहिला नंबर आणीन त्याला ट्रॉफी भेटणार आहे.
मग मी काय करू? मी येऊ काय आता तिथं सायकल चालवायला?
तसं नाही ग माऊ, मला पण एक सायकल घेऊन दे ना, मला सायकल चालविण्यात भाग घ्यायचा आहे.
हो, आता तेवढंच राहिलंय सायकल चालवायची. तिथं खायचे पिचे वांदे आणि मला मला सायकल घेऊन दे. तू तिकडे पाणी बिनी भरजा. आली का नाही तर तर लागली का ना सांगायला खर्चाला आठ आठ माई.
माऊ, आधी जेवण करते आणि पुन्हा पाणी भरते.
हो, दहा वर्षाची नाहीच बाई तू उपाशी. आधी गिळण पुन्हा पाणी भर जा. आधी पाणी भर तर पुन्हा जेवण कर जा. म्हण की आधी जेवण करते पुन्हा पाणी भरते. कामाच्या मायचा पता नाही आणि मला ही घेऊन दे, मला ती घेऊन दे. नुसतं खायला आणि खेळायला पाहिजे, बाकी काय येत नाही जात नाही. जा, तोंड नको बघू माझं.
हो. विवेक, विवेक, कुणाची आहे रे सायकल?
माझी हाय माणसे माझी. आजच आणली माझ्या मम्मीनं मला सायकल.
लय छान आहे विवेक. विवेक, मला थोडी खेळू दे की.
अय दीड फुटे, चल निघ तिकडं, आली सायकल मागायला. ए निघ इथून. अय श्लोक, ढकल ना, ढकल.
आ, मला पण सायकल शिकायची, मला पण सायकलच्या स्पर्धामध्ये जायचंय.
पाण्याला गेली मानसी का फिराय गेली काय कळना. काय माय करा ह्या मानसीचं एक गाई.
माऊ, कशा टाकू पाणी?
आलीस होय पाणी घेऊन? लय लवकर आलीस. मला तर वाटलं चार पाच दिवस येतीस का नाहीस की. अगं पाण्याला गेलतीस का तिकडं फिरायला गेलतीस का? कुठं टाकू टाक की तिकडं, तुला माहित नाही का कशा टाकतात पाणी ती?
माऊ माऊ.
हा बोंबल, काय बोंबलाच आहे ती आली माव माव करीत.
माऊ, दिकी ग मला सायकल घेऊन. त्या एकला पण त्याच्या मम्मीला घेऊन दिली त्याला.
जा की मग तू बी अजून तुझ्या मम्मी कोण जाऊन म्हण त्या विवेकला बी घेऊन दिली त्याच्या मम्मीनं, त्याच्या माईनं दिली, मी नाही दिली. आली लगे सायकल मागायला. खाऊ पिऊ घालते तीच लय बस झालं की तुला. आता सायकल हे घेत बसू का? नेऊन एक मला कुठं म्हणजे तुला सायकल येईन. अगं इकडं हो इकडं, भांड्या घासाय वरी तोंड करून तिकडं कुठं निघालीस आता खेळायला का?
माणसे आज शाळेत का गेली नाहीत आणि टोपला घेऊन कुठे फिरायला लागलीचा?
अहो काकी, माझ्या माऊने आज मला शाळेत जाऊ दिलं नाही.
का ग?
माऊ म्हणले की आपलं घरदार लय घाण झालंय, शेण गोळा कर.
हम्म तुझी माव एक शहाणीच आहे बघ, लेकराची शाळा बुडवून तिला शेण आणायला लावली गोळा करून. तिला काय झालंय नाही शेण हुडकाय जायला? काय पाया गे मोडलेत होय? मटगिनी म्हणे कोण बसन घरात मोबाईल बघत.
अहो काकी, माऊ घरातलं काम करायला, मी येते शेण घेऊन.
हम्म तू बी शेणच गोळा करीत बस, त्या मावचं ऐकून शाळा बिळा नको शिकू. थांब तिला जाऊन विचारते लेकराला काय शेण गोळा करायला लावतात का म्हणून.
नको आहे काकी, नका माझ्या माऊला काय विचारू. माऊला जर कळालं मी तुम्हाला सांगितलं तर माऊ मला लय मारीन.
हा असं आहे होय, तुझी माव तुला मारती होय?
हो नाही, आगाऊपणा केल्यावर मारती.
बरं बरं जातो शेणाला. गुडिये गुडिये आहेच घरात का गेलीस कुठं?
काय वा काकी?
अगं मला कुठं गेलीस कुठं नाही म्हणून आलते तुझ्याकडे, आहेच का घरीच?
हो हाय की, बोला काय काम आहे?
बरं माणसं कुठे गेली?
मानसी गेली असून कुठं खेळायला. का वा काय झालंय?
अगं गुडिये जनाला नाही तरी मनाला तरी लाच की, त्या एवढ्याशा लेकराला लाचचा शेण गोळा करायला त्याची शाळा बुडून आता खुशाल बसतीस घरी. अगं ते लेकरू तुझ्यापाशी शिकायला ठेवलंय, तसा त्या लेकराचा खात करू नको की, मरणाची पोरगी शाळेत हुशार आहे म्हण. अगं एखाद्याचं चांगलं करीत नसली तर वाईट बी करू नको की, शिकू दे की त्या लेकराला जरासं.
ओ काकी काय पण कसं बोलायला लागलात? अहो मी सांभाळते मानसीला, मी स्वतःची पर्वा करीत नाही, एवढा खर्च करते तिच्यावर, माहिती आहे का?
अयो काय खर्च करतीस ग, मरणाची तिच्या माय बापा पैसे देते तवा सांभाळतीस त्या लेकराला तू.
अ, काय नाही देत काकी, दोन हजार आणि तीन हजार असं कसं वर्षाचे होय व. मी स्वतःच्या जीवाचं रान करते, या मरणाचं कामधंदा करते आणि तिला जी वस्तू पाहिजे ती घेऊन देते या.
काय रिकामी नाहीच माय दोन आणि तीन हजार सांभाळाय तिला.
ओ काकी ती सगळं जाऊ द्या, मला सांगा तुम्हाला कोणी सांगितलंय मी मानसीला शाणाला लावलंय म्हणून?
अगं गुडे काय कुणाची सांगायची गरज नाही ग, सगळ्या दुनियाला दिसतंय ना त्या लेकरावर अत्याचार करायला लागलेली. काय लोकांच्या डोळ्यात बिब्याचं तेल नाही घातलेलं, ती विचारायला लागलीस तुम्हाला कोणी सांगितलंय म्हणून.
ओ काकी जा तुमचा तुमचा काम धंदा करा, मला कळतंय काय करायचं आणि काय नाही ती. येऊ द्या त्या मानसीला, त्या मानसीचं कारस्थान असून ही सगळं बघते आता तिला आल्यावर भवरंगीला.
माऊ, ए माऊ, कुठं शेण भेटले नाही?
कसं भेटन ग? शेण गोळा केला तर भेटन ना, लोकांना चाडे सांगत हिंडतीन गावभर, आणि कसं तुला शेण भेटन? भवरंगी कुठली? काय काय सांगितलंस त्या काकीला?
माऊ मी काहीच नाही सांगितलं, त्याच म्हणल्या शाळा बुडून कुठेही जायली. मग मी म्हणलं माऊनी मला शेण आणायला लावलंय.
हो अशी कशी आहेस ग? बरं सांगितलंस मावचंच नाव, उगाच येऊन एवढी बोलली का मला ती वय ग? घेण्या देण्याचं लोकांना चाडे सांगतीस, ले काम धंदा करीत असल्यावानी गेली शाळेला आली गावभर भटकून भटकून.
माव माव, हे बघ मला काय भेटलंय.
ए मानसी, नवीन सायकल कुणाची चोरून आणलीस?
अगं माव, मी चोरून आणली नाही, मला सायकल चालवण्यास माझा पहिला नंबर आला म्हणून मला बक्षीस दिलं सायकल.
ए मानसी, तू सायकल कवा शिकलीस आणि कुठं शिकलीस?
अगं माव, तुम्हाला पाण्याला लावलं का तर मी विवेकची थोडी थोडी रोज सायकल खेळायची. तुम्हाला शानाला लावलं का तर पण मी बळा व्हायची, थोडी थोडी खेळायची. माव, एंगेल कुठे? आम्ही दोघी मिळून खेळतो सायकल.
मधी हाय.